सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप10न्यूज दि. 14 जानेवारी 2025. Powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. Nagzari तालुका कोरेगाव सरपंचावरील अविश्वास ठराव नामंजूर, 10पैकी 3 सदस्यांची मतदानाला दांडी. नागझरीच्या सरपंचाच्या विरोधात 7 सदस्यांनी मतदान केले तर 3 सदस्यांनी मतदानाला दांडी मारली. अविश्वास ठरावासाठी आवश्यक असणारे मतदान विरोधात न झाल्यामुळे विद्यमान सरपंच वैशाली यादव यांच्या विरोधातील अविश्वास ठराव कोरेगाव तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी नामंजूर केला. तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांच्या उपस्थितीत सोमवारी सकाळी नागझरी ग्रामपंचायतीमध्ये मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. ग्रामपंचायतीच्या 10 सदस्यांपैकी 7 सदस्य उपस्थित होते. उपस्थित सर्व सदस्यांनी सरपंचांच्या विरोधात मतदान केले तर इतर 3 सदस्य गैरहजर राहिले. सरपंच पदावर अविश्वास ठराव आणण्यासाठी 10पैकी किमान 8 मतदान होणे आवश्यक होते, परंतु केवळ 7च मतदान विरोधात झाल्यामुळे विरोधातील आवश्यक मतदान न मिळाल्याने तहसीलदारांनी सरपंचावरील अविश्वास ठराव नामंजूर केला. सरपंचावरील अविश्वास ठराव एकदा नामंजूर केल्यानंतर किमान 2 वर्षे पुन्हा अविश्वास ठराव दाखल करता येत नसल्याची माहिती तहसीलदार संगमेश कोडे यांनी दिली. दहिवडी येथील बांधकाम विभागाच्या अभियंत्यासह ठेकेदार अँटी करप्शनच्या जाळ्यात. उरकिडे तालुका माण येथील जिल्हा परिषद शाळेतील खोलीचे केलेल्या बांधकामाचे बिल मंजुरीला पाठवण्यासाठी 15,000ची लाच घेताना दहिवडी येथील बांधकाम विभागाचा शाखा अभियंता व खाजगी ठेकेदाराला अँटी करप्शनच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले. ही कारवाई सोमवारी सायंकाळी 5 वाजता दहिवडी येथे करण्यात आली. दहिवडी बांधकाम विभागाचा शाखा अभियंता भरत संभाजी जाधव वय 54 राहणार डबरमळा दहिवडी तालुका माण, खाजगी व सरकारी ठेकेदार बुवासाहेब जयराम जगदाळे वय 61 राहणार बिदाल तालुका माण अशी लाच घेताना पकडण्यात आलेल्यांची नावे आहेत. यातील तक्रारदार हे बांधकाम ठेकेदार आहेत. यांनी उरकिडे तालुका माण येथील जिल्हा परिषद शाळेतील खोलीचे बांधकाम केले होते. हे बिल मंजुरीला पाठवण्यासाठी शाखा अभियंता भरत जाधव यांनी तक्रारदाराकडे 20,000च्या लाचेची मागणी केली होती. संबंधित तक्रारदारांनी या संदर्भात अँटी करप्शन विभागाकडे रीतसर तक्रार दाखल केली होती. त्यानुसार अधिकाऱ्यांनी सोमवारी दहिवडी येथे सापळा लावला. त्यावेळी ठेकेदार बुवासाहेब जगदाळे याच्यामार्फत भरत जाधव याला 15,000ची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. दहिवडी पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सोमवारी रात्री उशिरापर्यंत सुरू होती. साताऱ्यात दर महिन्याला 150 गुन्ह्यांची नोंद, अदखलपात्र गुन्ह्यांची ही मोठी संख्या, MIDC police ठाण्याची गरज. सातारा शहर व शाहूपुरी पोलीस ठाण्यात दर महिन्याला 150हून अधिक गुन्हे दाखल होत असून साताऱ्यात वर्षाला सर्वाधिक गुन्हे दाखल होण्याचा हा सिलसिला वाढत चालला आहे. याशिवाय अदखलपात्र गुन्हे व तक्रारदारांचीही मोठी संख्या आहे. यामुळे साताऱ्यात MIDC स्वतंत्र पोलीस ठाण्याची गरज निर्माण झाली आहे. सातारा शहर झपाट्याने वाढत आहे. शाहूपुरी, तामजाईनगर, वाडेफाटा, खेड, कोडोली, खेंडवाडी ही उपनगरे वाढत असून नुकतेच मेडिकल कॉलेज सुरू झाल्याने त्या ठिकाणी आर्थिक वर्दळ वाढली आहे. गेल्या 10 वर्षात एकीकडे उपनगरी लोकसंख्या वाढत असताना साताऱ्यातील पोलिसांची संख्या मात्र जैसे थे आहे. सातारा शहर पोलीस ठाण्यात 11 अधिकारी व 147 कर्मचारी तर शाहूपुरी पोलीस ठाण्यात 11 अधिकारी व 85 कर्मचारी आहेत. कराड येथे पुणे बेंगलोर महामार्गावरील 600 ते 700 कर्मचारी बेमुदत संपावर. कराड येथील पुणे बंगळुरू आशियाई महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम करणाऱ्या DP Jain या ठेकेदार कंपनीने मागील 2 महिन्यांपासून कर्मचाऱ्यांचे पगार थकवले आहेत. त्यामुळे संतप्त कर्मचाऱ्यांनी सोमवारी अचानक काम बंद आंदोलन सुरू केले आहे. त्यामुळे महामार्गाच्या सहापदरीकरणाचे काम पूर्णपणे ठप्प झाल्याने आता मजुरात मिळूनही वाढीव मुदतीत तरी महामार्गाच्या रुंदीकरणाचे, विशेषतः कराडजवळील उड्डाणपुलाचे काम पूर्ण होणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे. 2 आठवड्यांपूर्वी आमदार अतुल भोसले यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीत महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी, प्रोजेक्ट मॅनेजर यांच्यासह प्रांताधिकारी अतुल मेहत्रे, पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकर हेही उपस्थित होते. या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या पगारासह कोणताही प्रश्न राहिलेला नाही आणि कराडजवळ उड्डाणपुलाचे काम जुलैपर्यंत पूर्ण होईल असे सांगण्यात आले होते. मात्र आता 2च आठवड्यात पगारामुळे कर्मचाऱ्यांची कामे बंद केल्याचे वास्तव समोर आल्याने तालुक्यातील वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांसह आमदार अतुल भोसले यांना कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खोटी माहिती दिल्याचे समोर आले आहे. ठेकेदार डीपीजन कंपनीकडून महामार्गाच्या रुंदीकरणाचे, विशेषतः कराडजवळ उड्डाणपुलाचे काम करताना कोणत्याही प्रकारची वाहन चालकांसह प्रवाशांची सुरक्षितता पाहिली जात नाही. कारवाईचा बडगा उगारण्याची ताकीद दिल्यानंतर महामार्गावरील खड्डे भरण्यात आले आहेत. आता कर्मचाऱ्यांनी काम बंद केल्याने महामार्गाचे काम केव्हा पूर्ण होणार, आणखी किती वाहनचालक व प्रवाशांचे बळी जाणार, सबठेकेदार देणाऱ्या मुख्य ठेकेदार अदानी कंपनीला काम का देण्यात आले असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. नवीन वीज कनेक्शन घेताना शेतकऱ्यांची अडवणूक, सौर पंप बसवण्याचा महावितरणचा नाहक सल्ला. विहिरीवर अथवा नदीवरून पाणी पुरवठा योजना करण्यासाठी वीज कनेक्शन मागणी केल्यास शेतकऱ्यांना वाईट अनुभवांचा सामना करावा लागत आहे. वीज कनेक्शनसाठी नकार दिला जात असून सौर ऊर्जा पंप बसवण्याचा सल्ला दिला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची अक्षरशः अडवणूक होत असून अल्पभूधारक शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे राज्य शासनाचा वीज वितरण कंपनीच्या धोरणाविरोधात शेतकऱ्यांकडून तीव्र संताप व्यक्त होत आहे. झेडपी चौकातील विद्युत खांब धोकादायक. सातारा कोरेगाव रस्त्यावरील जिल्हा परिषदेच्या चौकातील दुभाजकामध्ये विद्युत खांब कोसळण्याच्या स्थितीत आहे. त्यामुळे अपघाताचा धोका संभवत असून हा धोकादायक खांब स्थलांतरित करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. जिल्हा परिषद चौकानजीक दुभाजकामध्ये उभारलेला विद्युत खांब सध्या कललेल्या स्थितीत असून तो कोणत्याही क्षणी कोसळण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या मार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहनांची रहदारी असल्याने धोकादायक स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे येथील धोकादायक विद्युत खांब तात्काळ हटवून त्या ठिकाणी नव्याने विद्युत खांब बसवण्याची मागणी केली जात आहे. बहुतांश वेळा पवई नाका ते संगमनेर मोली फाटा महामार्गावरील दुभाजकांमध्ये उभारलेल्या विद्युत खांबांना मोठे मोठे होर्डिंग्ज, फलक लावले जात आहेत. वाहनांच्या वेगामुळे होर्डिंग झुकलेल्या स्थितीत असतात, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विद्युत पोलवर होर्डिंगला मनाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. जाधववाडी लोणंद तालुका खंडाळा येथे घरात घुसून मंगळसूत्र चोरणाऱ्या महिलेसाठी. जाधववाडी लोणंद तालुका खंडाळा येथील प्रेमा घुले यांच्या घरात घुसून त्यांच्या गळ्यातील 50,000 रुपये किमती तुळेचे मंगळसूत्र जबरदस्तीने हिसकावून पलायन करणाऱ्या महिलेला लोणंद पोलिसांनी अटक केली आहे. अंजली शेखर घोडके, वय 35, राहणार लोणंद, तालुका खंडाळा असे पोलिसांनी अटक केलेल्या महिलेचे नाव आहे. साखरवाडी येथील श्रीदत्त साखर कारखान्याची फसवणूक केल्याप्रकरणी 2 चिटबॉयसह 10 जणांना अटक. स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता चिटबॉय, ऊसतोडणी कंत्राटदार, ट्रॅक्टर चालक व श्री दत्त इंडिया कारखान्याचे शेतकरी यांनी साखर कारखान्याची फसवणूक केल्याचे उघड झाले आहे. शेतकरी कोड असणाऱ्या व स्वतःच तोडणी कंत्राटदार असणाऱ्या शेतकऱ्यांना हाताशी धरून एकाच वाहनाचे दोनदा वजन करण्यात आले. यावरून श्री दत्त इंडिया साखर कारखान्याची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी फलटण ग्रामीण पोलिसांनी कारखान्याच्या 2 चिटबॉय, एक महिलेसहित एकूण 11 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. यापैकी 10 जणांना फलटण ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. कराड येथे महामार्गावर 20 वर्षीय युवती अपघातात ठार. कराड येथील जाधव आर्केडजवळ कोल्हापूर ते सातारा जाणाऱ्या रोडवर डंपरची दुचाकीला जोरदार धडक बसली. त्या धडकेत युवती जागीच ठार झाल्याची घटना सोमवारी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबतची फिर्याद संजय बळवंत पवार, राहणार शनिवारपेठ, कराड यांनी शहर पोलिसात दिली असून या प्रकरणी डंपर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोनिया अविनाश कांबळे, वय 21, राहणार नेहरूनगर, तालुका कराड असे अपघातात ठार झालेल्या युवतीचे नाव आहे.
या प्रकरणी डंपर चालकावर हयगयीने निष्काळजीपणे भरधाव वेगात रस्त्याची परिस्थिती दुर्लक्ष करून वाहन चालवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सलूनमधील सेवांच्या दरात 20 ते 30% वाढ. सातारा जिल्ह्यातील नाभिक संघटनांनी सलून सेवांच्या दरात 20 ते 30% वाढ केली आहे. कोरोना संक्रमण काळात सलून व्यावसायिकांना मोठा फटका बसला. कोरोनाची लाट ओसरल्यानं व्यवसायाची गाडी हळूहळू सावरू लागली, परंतु तोवर सौंदर्य प्रसाधनाच्या किमतीत वाढ झाली. असे असूनही गेल्या 5 वर्षांपासून सलून व्यावसायिकांनी कोणत्याही सेवांचे शुल्क वाढवले नव्हते. आता मात्र पुन्हा एकदा सौंदर्य प्रसाधन व अन्य साहित्याला महागाईची झळ बसल्याने राज्यासह जिल्ह्यातील नाभिक संघटनेने सलून सेवांच्या दरात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. निर्णयाची अंमलबजावणी दिनांक 1 जानेवारीपासून करण्यात आली असून सर्व सेवांच्या दरात 20 ते 30% वाढ करण्यात आली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.